आपल्या जुन्नर vidhansabha मतदारसंघामध्ये एकूण 241 शाळा आहेत आणि 356 बूथ आहेत. तर त्यासाठी आम्ही आत्तापर्यंत 686 अंमलदार फोर्स लावलेला आहे, 24 PSI व API आहेत आणि सेक्टर पेट्रोलिंग लावलेली आहे. हा मोठा तगडा बंदोबस्त आहे. त्याचप्रमाणे CISFची एक कंपनी आमच्याकडे आलेली आहे. ती कंपनी स्ट्रॉंग रूमला लावलेली आहे, SST FST पॉईंटला लावलेली आहे आणि नाकाबंदी वगैरे या ठिकाणी लावलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही रूट मार्च वगैरे हद्दीमध्ये पूर्ण घेतलेला आहे आणि उद्या मतदान प्रक्रिया चालू होणार आहे. त्या संदर्भामध्ये आत्ता आमचा सगळा फोर्स आणि मतपेट्या ह्या डिस्पॅच झालेल्या आहेत लेण्यांद्री स्ट्रॉंग रूममधून आणि आता आम्ही ते चेक करायला चाललेलो आहोत. तर एवढा मोठा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाने म्हणजे तुम्हाला सांगतो की प्रत्येकाचे फोन ऑब्झर्वेशनमध्ये ठेवले होते काही लोकांचे. त्याचप्रमाणे आम्ही नाकाबंदीमध्ये कॅश पण पकडलेली आहेत, कुकर्स मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रबोधन पण केलेलं आहे की मतदाराला कोणी धमकवत असेल तर त्याची तक्रार आमच्याकडे करा. परंतु आमच्याकडे काही तक्रारी आल्या, त्याप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे आणि योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. पेट्रोलिंग वाढवलेली आहे. संपूर्ण टाईट व्यवस्था करण्यात आली पोलीस प्रशासनाकडून. मतदारांना आवाहन करण्यात येत आहोत, आम्ही करत आहोत की तुम्ही निर्भयप्रमाणे या लोकशाहीच्या कारकिर्दीमध्ये शांततेत तुम्ही मतदान करा. तुम्हाला काही अडचण असेल तर मी माझं पोलीस स्टेशनचा नंबर, त्याचप्रमाणे माझा नंबर शेअर करतो, 9923440100.